ज्या व्यक्तीने संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला पहिल्या दिवसापासून साथ दिली त्याच व्यक्तीने खळबळजनक दावा केला आहे ते व्यक्ती म्हणजे मनोज जरांगे पाटील सरपंच संतोष देशमुख यांची जेव्हा हत्या झाली होती त्या दिवसापासून मनोज जरांगे पाटील देशमुख कुटुंबाच्या पाठीशी होते याशिवाय त्यांची एवढी मागणी देखील होती धनंजय मुंडेला देखील सह आरोपी करा जे जे पोलीस अधिकारी सी सी टी व्हीमध्ये सापडले त्यांना देखील सह आरोपी करा पण संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सह आरोपी कोणलाही केलं गेलं नाही देशमुख कुटुंब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अंधारात काय बोलणं झालं याबद्दल मला माहिती नाही त्यांनी बाकीच्या लोकांना सह आरोपी करण्यासाठी का थांबवलं हे देखील मला माहिती नाही इकडे आरोपींना आम्ही जेलमध्ये टाकण्यासाठी पाठिंबा देतो आणि तुम्ही तिकडं अंधारात मीटिंग करून सह आरोपींना वाचवतात असं मनोज जरांगे म्हणाले कारण की गेल्या आठवड्यात वाल्मिक कराडने अर्ज दाखल केलाय माझा संतोष देशमुख हत्येप्रकरणी कोणताही कनेक्शन नाही आणि त्याबद्दल कोणतेही पुरावे सापडलेले नाहीत त्यामुळे मला निर्दोष सोडा पण देशमुख कुटुंब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये नेमकं काय बोलणं झालं याच्यावरती जारांगे पाटील काय म्हणाले चला सविस्तर पाहू सरकारच्या प्रतिनिधीला माहिती आहे त्याच्याबद्दल काय आहे ती आणि देशमुख कुटुंबाला माहिती आहे कारण त्यांनी माग सांगताना सांगितलं आम्ही ठरून देशमुख कुटुंबाने आणि आम्ही ठरून काही सहारोपी होणारे थांबवले त्यामुळे त्या मॅटर बद्दल त्यांनाच माहिती आहे मला त्या मॅटर बद्दलच माहिती नाही ज्या दिवशी देशमुख कुटुंबाला गरज लागेल त्या दिवशी मी उभा राहील पण आज मला माहित नाही त्यांचा अंधारात आधी काय ठरतय हे मला माहित नाही मी हे प्रामाणिक काम करणार मी घेतो डायरेक्ट वैर मला येत नाही छक्के पांजे खेळता या बोटरचा या बोटर थोका घेणार अवलाद आपली नाही त्यामुळे त्यांनी जाहीर मीडियाला त्याच वेळेस सांगितलेलं की आम्ही ठरून देशमुख कुटुंबाने आणि आम्ही म्हणजे देवेंद्र फडणवीस त्या सरकारच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून बरोबर डाव साधला आता यांचा अंधारात काही ठरत आहे तेच म्हणले आम्ही सहा रुपये मोठे होणार होते पण होऊन दिले नाही म्हणजे हे वाचविणार त्यांना आणि म्हणूनच आम्ही बोंबल का उपयोगी समाजाने त्याला अटक करा त्याला अटक करा त्याला आरोपी करा आम्ही बोंबुम काय उपयोगी तुम्ही आंध्रात काही ठरिता तिकड त्याबद्दलच त्या दोघांनाच माहिती सरकारच्या प्रतिनिधीला आणि देशमुख कुटुंबांना आपल्याला त्याच्याबद्दलच माहिती नाही ज्या दिवशी त्यांना गरज लागेल त्या दिवशी मान काटून द्यायला पुन्हा पूर्व करायला तयारी त्याबद्दल आपल्याला सध्या काही माहित नाही ते देवेंद्र फडणवीस जाणं सरकारचा प्रतिनिधी जाणं आणि ती केस आता ती कसे संपवणार आहेत हे तुम्हाला थोड्या दिवसात कळत देवेंद्र फडणवीस आणि सरकारचा प्रतिनिधी ह्या केसचा कसा कार्यक्रम लावला यांनी कशी पद्धतशीर विल्हेवाट लावली हे तुम्हाला थोड्या दिवसात कळणाच्या वेळेस सरकारचे प्रतिनिधी पाठवून त्यांनी सांगितलं होतं त्या की ज्या आठ मागण्या त्यापैकी चार मागण्या तात्काळ करतो म्हणून लगेच तात्काळ म्हणजे केशेस अ त्याच्यामध्ये शिंदे साहेबांची समिती हैदराबाद गॅजेट इयर है। असे ताबडतोब आम्ही करतो म्हणून सांगितलं आणि चार मागण्यासाठी दोन ते तीन महिन्याचा वेळ द्या असं म्हणलं आता दोन ते तीन म्हणले तरीही आम्ही तीन पर्यंत थांबलो दोन वर थांबलो नाही मग उद्या तीस एप्रिलला त्यांचे तीन महिने पूर्ण होत तात्काळ करतो म्हणलेल्या मागण्याही मान्य केलेल्या नाही यात मंजुरी दिलेली नाही ना चार साठी पण मग आता संयम किती असावा हो। दोन वर्ष झाला माझा करोडोना समाज रस्त्यावरती सगळ्यांच्याच लेकराच्या आयुष्याचा प्रश्न आहे शिध पक्षाचा आणि राजकीय नेत्याचा प्रश्न नाही इथं जातीचा आणि जातीच्या स्वतःच्या लेकराचा प्रश्न इथं भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्याच आमदार खासदारांच्या लेकरांना आरक्षण लागणार आहे ते आमदार खासदार मंत्र्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा लागणार आहे कार्यकर्त्यांच्या लेकर बाळाला आरक्षण लागणार आहे म्हणून इथं पक्ष नाहीये आता आणि इथं नेता आमदार मंत्री असं नाहीये इथं स्वतःच्या जातीच्या लेकराच्या प्रश्न आहे आयुष्याचा अस्तित्वाचा प्रश्न आहे त्याच्यामुळे आता तीस तारखेला मी उद्या त्याला घोषणा करतोय कारण काय झालंय बघा संयम किती असावा दोन वर्ष धारलंय याच्यापेक्षा किती संयमी वागायचे संयम धारा संयम धारा किती संयमी दोन वर्ष आणि हे लगातार करोडच आंदोलन आहे हा टेम्पो जशाला तसा आहे पक्षाचा राजकीय नेत्यांचा कधी द्वेष केला नाही कारण हे सगळ्या समाजाला आरक्षण लागतं आता जर तुम्ही मला म्हणत असाल की सरकार आमचं आहे आणि तुम्ही मागू नका तर हे मी ऐकत नसतं कारण तुमच्या इथं सत्तेचा प्रश्न नाही तुमच्या आधी जात तुमच्यासाठी तुमचा नेता महत्वाचा नाही पक्ष महत्वाचा नाही तुमच्यासाठी जात आणि जातीचे लेकरं महत्वाची आहेत हे आधी आमदार खासदार मंत्र्यांनी समजून घ्या नसता हा हो समाज तुमच्या सुद्धा विरोधात अंगावर येईल जर का एखादा आमदार खासदार मंत्री जर म्हणला की आमची सत्ता आहे आणि मग कसं आमचं सरकार आहे तो सरकार नाहीये तो अपक्ष नाहीये तो अन्यता नाहीये तुला मी सावध करायला तुझी जात आहे त्या जातीचे लेकर आहेत त्यांचं वाटवलं तू करू नको असं म्हणून हे लोक तो अंगावर येणार मग याला मराठा मध्ये जिथं गठल तिथं कार्यक्रम सुरू करतो आंदोलन समितीचा चौथा अहवाल या ठिकाणी दाखल झालेला आहे अठ्ठावन्न लाख मराठा नोंदणी सापडल्या चांगली गोष्ट माझ्या समाजाचं कल्याण झालं आनंद चेहरे झालेत माझ्या लेकरांचे त्यांना नोकऱ्या लागायला शिक्षणात आता सवलती आता शिक्षणा सुद्धा शिष्यवृत्तीमध्ये मी जातीवादी असतो तर मी नुसत्या लेकराला आरक्षण घेतलं असतं सॉरी शिक्षण घेतला असतं मुलीला मोफत सरकारनं सांगताना सांगितलं तर मराठ्याच्या मुलीला मोफत शिक्षण करतो मी जातीवादी नाही लेखी बाईन काय केलं सगळ्या जातीच्या मुलींना मोफत पाहिजे म्हणजे ज्या लेकरांना आरक्षण आहे ज्या लेकरांना आरक्षण आहे त्यांनी शाळेत सुद्धा जातीवाद नाही केला पाहिजे त्यांनी उलट असं म्हणलं पाहिजे आरक्षण असलेल्या लेकरांनी विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनी कि माझा मित्र माझी मैत्रीण मराठींची त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका शाळा शिकणाऱ्या आरक्षण असणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या पोरांचन पोरींच सुद्धा असलं पाहिजे आमच्या लेकराला मिळू नये की शाळेतल्या आरक्षण असणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या मुला मुलींची भूमिका नसली पाहिजे ते अडीच गोरड मराठा त्याचा लाभ घेणार आणि मराठ्यांना सुद्धा माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवडते महाराष्ट्रातल्या ज्यांच्या ज्यांच्या नोंदी निघाल्या त्यांनी अर्ज करा, करा। प्रमाणपत्र काढून घ्या घरात झोपू नका एक राब वाटवळ करू नका पक्ष तुमचा पक्षाचा नेता सत्ता असला तर तुम्हाला मोठं नाही करणार आणि सरकारलाही सांगतो ज्या ज्या नोंदी सापडल्या त्या ग्रामपंचायतला लावा लोकांना माहीत होईल नोंदी कुणाच्या सापडल्यात लोकांना तेही माहीत असलं पाहिजे अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात पण कुणाच्या सापडल्या किंवा दौंडी देऊन गावात सांगा की ग्रामपंचायतला त्या नोंदी चिटकवल्यात आपण आपले नाव जाऊन बघा आणि ज्यांचे ज्यांचे नोंदीत नाव आहेत त्यांनी अर्ज करून प्रमाणपत्र घ्या हे पहिलं काम करा गाफील राहू नका नुसती नोंद सापडून घरी झोपला असं करायचं नाही तुमच्या भाऊकी जर एक नोंद सापडली असली तर सगळ्या भावकीने अर्ज करून प्रमाणपत्र काढून घ्या आता ऍडमिशन सुरू होतील भरत्यात पोरांचं वटवळ करू नका की माझं जाहीरपणानं आपल्या माध्यमातून मराठा समाजाला सुद्धा आव्हान आहे की नोंदी सापडल्या तर अर्ज करा मग का नाही करणार आमची वाईट भूमिका आत्तापत होती का गा। तुम्हाला आरक्षण मिळालं आम्ही आनंदानं बघितलं तुमच्या बाळाचं कल्याण आहो पण आमचं जे दीडशे दोनशे वर्षापासून आरक्षण आहे आम्ही ते लढून रक्त जाळून मिळवलंय आणि ते कुंबीच जर तुम्ही चॅलेंज करणार असाल केलंय म्हणलंय ते मी नाव नाही घेत्या पवित्र मंडपात त्याचं तो म्हणलं आम्ही केलंय आमचे लोक गेलेत पर्टात तो हे लोक गेले म्हणजे तोपाठेले त्याचा अर्थ असा आहे कस काय माहिती झाला सगळ्यात आधी आणि मग जर आमचा हक्काचा समजा आमचा शेतीचा सातबारा आमच्या नावावर आणि ते जर वावर आमच्या नावावर असून ते जाणार असलं तर नसणारच तर तवाच जाऊ शकतं मग तसंच आमचं तर कुणबी हे दीडशे वर्षापासून ये आणि तुमचं आता चावर तुम्हाला सोळा टक्के आरक्षण दिले ते पण जात आहे नव्वदला तुम्हाला मंडल कमिशनने दिले मग ती बी जाते आणि ज्या बोगद जाती घातल्यात दोनशे अडीचशे आरक्षणात मंडल कमिशनच्या नंतर पोट जाती उपजाती म्हणून त्या एका झटक्याच बाहेर निघतात मग जर कुणबी चॅलेंज होणार असलं जे होऊ शकत नाही तर तुम्हाला तर समित्यानं आयोगाने दिलेलं आरक्षण ते तर एका धनक्यात जात मग मग तुम्ही आमचं घालणार असलं तर मला तुमचं घालावं लागणार आहे सोळा टक्के त्याच्यानंतर तुमचं नव्वदचं दिले आलं सोळा टक्के हे जे उपवर्ग करून दिले एकोणीसशे चौऱ्याण्णव ला ते घालणार एकोणनव्वद नव्वद ला जे मंडल कमिशनने दिले तेही घालणार आणि ज्या पोट जाती घातल्या त्याच्यानंतर कोणत्या शिफारस नाही कोणची समिती नाही काय नाही मागा सिद्ध केलेला नाही हे आता दोन अडीचशे जाती एका दणक्यात बाहेर काढ मला पुन्हा सांगतो ओबीसी बांधवाला तुमच्या नेत्याला सांगा तो ह्या मुळ आमचं वाटलो करू नको म्हणा तो राजकीय फायद्यासाठी एकोटाने करतोय यावाला गोर गरीब ओबीसीचा आम्हाला वाटोळ करायचं नाही तो चॅलेंज करून आमचं आरक्षण घालवायला त्याला सांगा मराठ्यांचं कुणबी आणि दहा टक्के आरक्षण घालू नको आणि तो जर चॅलेंज करायला लावलं लोकाला तर मग मराठी सुद्धा आपलं ओबीसीचं आरक्षण सगळं घालतील तो ह्यामुळे आमचं वाटोळ नको मी ओबीसीच वाटोळ करणार नाही चॅलेंज करणार नाही त्यांचं आरक्षण पण त्यांनी जर केलं सरकारच्या प्रतिनिधीला माहिती आहे त्याच्याबद्दल काय आहे आणि देशमुख कुटुंबाला माहिती नाही कारण त्यांनी मार्ग माग सांगताना सांगितलं आम्ही ठरून देशमुख कुटुंबाने आणि आम्ही ठरून काही सहारोपी होणारे थांबवले त्यामुळे त्या मॅटरबद्दल त्यांनाच माहिती आहे मला त्या मॅटरबद्दलच माहिती नाही ज्या दिवशी देशमुख कुटुंबाला गरज लागेल त्या दिवशी मी उभा राहील पण आज मला माहित नाही त्यांचा अंधारात आधी काय ठरतंय हे मला माहित नाही मी हे प्रामाणिक काम करणार मी घेतोसो डायरेक्ट वैर मला येत नाही छक्केपांजे खेळता या बोटरचा या बोटर ठोका घेणार अवलात आपली नाही त्यामुळे त्यांनी जाहीर मीडियाला त्याच वेळेस आहे की आम्ही ठरवून देशमुख कुटुंबाने आणि आम्ही म्हणजे देवेंद्र फडणवीस त्या सरकारच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून बरोबर डाव साधला आता यांचं अंधारात काही ठरत आहे तेच म्हणले आम्ही सहा रुपये मोठे होणार होते पण होऊन दिले नाही म्हणजे हे वाचविणार त्यांना आणि म्हणूनच आम्ही बोंब का आय समाजाने त्याला अटक करा त्याला अटक करा त्याला आरोपी करा आम्ही बोंब लोक का हो तुम्ही अंधारात काही ठरिता तिकडं त्याबद्दलच त्या दोघांनाच माहिती सरकारच्या प्रतिनिधीला आणि देशमुख कुटुंबांना आपल्याला त्याच्याबद्दलच माहिती नाही ज्या दिवशी त्यांना गरज लागेल त्या, ला त्या दिवशी ला ला मान काटून द्यायला पुन्हा पूर्व करायला तयारी पण त्याबद्दल आपल्या सध्या काही माहित नाही हे देवेंद्र फडणवीस जाणं ते सरकारचा प्रतिनिधी जाणं आणि ती केस आता ती कशी संपवणार आहेत हे तुम्हाला थोड्या दिवसात कळत देवेंद्र फडणवीस आणि सरकारचा प्रतिनिधी ह्या केसचा कसा कार्यक्रम लावला यांनी कशी पद्धतशीर विल्हेवाट लावली हे तुम्हाला थोड्या दिवसात कळ चलो धन्यवाद नाही ते कोण येते काय मला माहित